फक्त आठ दिवसामध्ये बघा आमचा घट केवढा उगवला.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगवर. आता बऱ्याच जणांनी जे आहे शॉर्ट व्हिडिओमधून मला सबस्क्राईब केलेलं आहे, कारण त्यांना घट खूप आवडतं आहे. आता ज्यांना ज्यांना घट आवडतं आहे की बघा आता किती दिवस झालं घट बसून, आठ दिवस तरी झालं. आता आठ दिवसामध्ये काही जणांचं घट उगवतं आहे, काही जणांचं उगवत नाही. आता हे मी का सांगायला लागलो आहे, कारण माझ्या घरातल्या महिलांना कॅमेरासमोर बोलता येत नाही, त्याच्यामुळं मला सांगावं लागतंय. तर बघूया आपण आपलं घट कसं उगवलं आहे. आता आध्यात्मिक कारण तर मला काय माहीत नाही, पण या पाठीमागचं शास्त्रीय कारण मी तुम्हाला सांगेन. जर आवडलं तर समजून घ्या, लाईक करा, कारण प्रत्येकाचं जे आता नवरात्रीमध्ये घट कमी जास्त होत असतं, त्याच्यामुळं जास्त चिंता करायची गरज नाही. चला तुम्हाला दाखवतो की घट आमचं कसं उगवलेलं आहे आणि त्या पाठीमागं काय कारण आहे, शास्त्रीय कारण, सायंटिफिक रिझन. चला दाखवतो.
इथं तुम्ही बघू शकता आज काय तर आठवा दिवस आहे. तर किती छान बघा रांगोळी काढली माझ्या भाचीनं, रांगोळी काढली. इथं हे जास्वंदीची पानं आहे, ते जास्वंदीच्या पानानं काय केले, लक्ष्मीचं पाऊल केले बघा, छान केले का नाही. हे खेडेगावामधल्या अशा रांगोळ्या असतात त्या, येते चांगलं बऱ्यापैकी चांगलं देव सजवलंय, फुलं ठेवले. इथं बघा काय लिहिलंय, श्री आई तुळजा सगळ्यांची. आणि इथं सुद्धा च च जे वेलंट आहे ना याच्यामध्ये सुद्धा बघा लक्ष्मीचं पाऊल छापलेलं आहे. इथं पण लक्ष्मीचं पाऊल छापलंय. आणि इथं अळ जरा उलटं झालंय, असू द्या काय हरकत नाही, गडबडीमध्ये आनंदाच्या भरात होऊन जाते. ही रांगोळी मला आवडली. आणि ह्यावेळेस मला काय आवडलं माहिती आहे का, ही जी जास्वंदीची पानं आहेत ना, हे जास्वंदीच्या पानामध्ये हुबेहूब पाऊल जे आहेत, लक्ष्मीचं पाऊल जे आहे ते दिसून येते. आता तुम्हाला मी दाखवतो घट. आता घट बघा केवढा उगवला आहे बघा. त्या दिवशी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होता ना, किती दिवसाचा होता, पाच दिवसाचा. आता हे जे आहे हे आठ दिवसाचं आहे. फुलं पण इथं आमची सेमच आहे ती. आता फुलं आमच्या तिकडच्या झाडाला फुलं लागलेली असते ती काही वेगळी वेगळी. एवढा तांब्या भरून इथं तेल ठेवलं आहे. इथं एक दिवा आहे, एवढं अशी सजावट आहे. इथं देव आहे, ते बाळूमामा पण आहे इथं, तांब्या पण आहे, पानं आहे. आता एवढा घट बघा कसा उगवलं बघा बघा हे बघा. अजून बऱ्यापैकी अजून बारीक बारीक खाली आहे काय की फुटायला लागले, तरी पण लय दाट घ आलाय घट आपला. ह्याच्यावर पाणी शिंपडलेलं आहे बघा, इथं छोटं छोटं दव बिंदू दिसते. आता हे असं घट कसं उगवलं माहिती आहे का, सुरुवातीला ज्यावेळेस माती चांगली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माती चांगली पाहिजे. आता ही जी माती आहे ना, ही आमच्या काळ्या रानातली, तुम्ही व्हिडिओ बघा पा पाठीमागचा, आमच्या काळ्या रान किती चांगलं आहे. तर काळ्या रानातली माती आणून काय केलं, फॅनखाली हडकायला ठेवली आणि हडकून त्याच्यावर एक दिवस पाणी शिंपडलं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, असं जर घट जर उगवायचं म्हणलं काय, तर जे काय आपण धान्य टाकतो ना ते अजिबात फुटकं नसलं पाहिजे आणि जुनं नसलं पाहिजे, कुजलेलं. तर चांगलं ओरिजिनल आणि ताजं धान्य असलं ना की अशा पद्धतीचं जे आहे घट उगवायला मदत होते. धान्य आपलं जे बियाणं असते ते चांगलं असणं गरजेचं आहे, त्यावेळेसच असं भरघोस असं घट उगवतं आहे. बाकी हे शास्त्रीय कारण मला माहीत आहे, आध्यात्मिक काय असेल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बरेच जण माता भगिनी बघत असतील तर. पण शास्त्रीय कारण हे माहीत आहे की जे बियाणं आहे जेवढं काही टाकलेलं मी बघितलं त्या दिवशी ते चांगलं होतं, एकदम क्वालिटीचं, त्यामुळं असं घट उगवायला मदत झालेली आहे. असं आता दसरा जवळ आला आहे, आता हेच काय करायचं हे बघा, आज आठवा दिवस असल्यामुळं का नाही अंबाबाईला ही कसला भोपळा आहे काय, दुधी भोपळा ठेवला आहे बघा इथं आईनं, काशी भोपळा काय तर आहे. तर बघा आता आईला पण बसवलं मी, <laughs> म्हणलं आता आईनं सगळी मला माहिती सांगितली. काय इकडे बघ की असं दबकती बघा माझी आई, काय असू दे कॅमेऱ्यामध्ये बऱ्याच जणांना ऑकवर्ड वाटतंय. तर ही घट जे उगवलंय आता ही परत दसऱ्यामध्ये आहे का नाही, दसऱ्यातच आहे ना, मी लहान असताना ना आम्ही माझं वडील आणि मी आम्ही टोपी घालायचो आणि त्याच्यामध्ये का नाही हे तुरा ठेवायचो आणि जायचो शिलंगण खेळायला, सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहावं. आता येते दसरा, दसऱ्यामध्ये तर तुम्हाला सांगतो आमच्या इकडं लय भारी असतं, तुम्हाला दाखवतो मी काय बघा आता दसरा आल्यावर वाट बघत राहा, तुम्हाला दसऱ्याचा व्हिडिओ लय खास आहे, स्पेशल असते आमच्याकडे. तर एवढं घट उगवले, आता आठवा दिवस आहे. तर कसा वाटलं तुम्हाला बघा, छान आहे का नाही? भेटूया आता परत पुढच्या व्हिडिओमध्ये, काळजी घ्या, धन्यवाद.